तर मित्रांनो, घरामध्ये याच्या एपिसोडमध्ये आपल्याला Suraz चव्हाणचं घरामध्ये खतरनाक कल्ला बघायला मिळणार आहे Janhvi संघ. हा मित्रांनो, घरामध्ये बघा कॅप्टन्सीचं कार्य चालले टीम ए आणि टीम बी मध्ये इथं खतरनाक कल्ले कल्ले आम्हाला बघायला मिळणार आहेत. सहज मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये Suraz पण आपला दम दाखवणार आहे. Suraz पण आपल्या टीमला इथं कॅप्टन्सीच्या कार्यामध्ये इथं विजेता बनवायसाठी इथं आपला पुन्हा दम लावलेला आहे. तर काय समजे माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. सहज मित्रांनो, एक विनंती, व्हिडिओला लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये अरबाज तर सगळे हद्दे पार करणार आहेत. हा मित्रांनो, अरबाज आणि आम्हाला अभिजीतची खतरनाक इथं बहेसबाजी बघायला मिळणार आहे. सहज घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये संग्राम आणि अरबाजमध्ये पण युद्ध आणि कल्ला बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, अभिजीत सावंत नाही का अरबाजच्या अंगावर गेलं, मग अरबाजचा इथं प्रचंड राग येतं नाही का, रौद्र रूप समोर आला आणि ते अरबाज नाही का आपल्या असली रूपमध्ये येऊन आजच्या एपिसोडमध्ये सगळ्या घरवाल्याला धमकी देतो की मला तुम्ही सोडा, आता मला स्वतःचा गेम खेळू दे. आणि सहज मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला Janhvi आणि सूरजमध्ये पण इथं चिमटाचिमटी झालेली आहे. Suraz नायकाच्या एपिसोडमध्ये Janhvi ला पण खतरनाक इथं पटकणार आहे. तर आजचा भाग आम्हाला बघायला फार मजा येणार आहे, कारण की घरामध्ये नाही काय आजच्या एपिसोडमध्ये सगळे लिमिट क्रॉस करणार आहेत दोन्ही बी टीम मिळून. तर मित्रांनो, तुमच्या जर काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा, कोणती टीम बनणार पाहिजे तुमच्या मनानं कॅप्टन, कोणता कंटेस्टंट कॅप्टन बनवायला पाहिजे नेक्स्ट, कॉमेंटमध्ये एकदा राय देऊन जा. व्हिडिओला लाईक आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करा.